जनतेचा अवैथरित्या रेशनचा तांदूळ परराज्यात काड्या बाजारात विक्री करण्याच्या उद्देशाने वाहतूक करणाऱ्यांवर स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई ट्रकांसह तब्बल त्रेपन्न लाख शहात्तर हजार सहाशे तीस रुपये किमतीचा माल हस्त स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक हेमंत पाटील यांना गोपनीय माहिती मिळाली की छत्रपती संभाजीनगर येथून ट्रक क्रमांक एम एस तेवीस एयू नव्याण्णव शून्य शून्य ट्रक क्रमांक एम एस अठरा बी जी एकोणवीस अकरा तसेच ट्रक क्रमांक एम एच वीस इ एल शहाण्णव ब्याण्णव यांच्यात रेशनिंगचे तांदूळ गोडपाट मधून काढून घेऊन ते पांढऱ्या गोडीत भरून विसरवाडी मार्गे गुजरात राज्यात काळ्या बाजारात विक्रीसाठी घेऊन जात आहेत बाबत खात्रीशीर माहितीवरून जिल्हा पोलीस अधीक्षक श्री श्रवणदत्त एस यांचे मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक हेमंत पाटील यांनी पथकास कारवाई कामी रवाना केले मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने राष्ट्रीय महामार्ग क्रमांक त्रेपन्न वरील विसरवाडी गावाजवळ असलेल्या एका पेट्रोल पंप रोडावर योग्य सापडा रचला असता तीनही ट्रक काहीच वेळाच्या अंतराने आले असता त्यांना थांबविण्यात आले न व त्यावरील वाहन चालकांना त्यांची नावे गावे विचारता ट्रक क्रमांक एम एस तेवीस एयू नव्याण्णव शून्य शून्यवरील चालक नावे अमोल प्रल्हाद गिरे वय तीस वर्ष राहणार डोयफळवाडी तालुका गेवराई जिल्हा बीड ट्रक क्रमांक एम एच अठरा बी जी एकोणवीस अकरावरील चालकनामे रावसाहेब फकीरराव तिघोडे व सत्तावीस वर्ष राहणार निंभोरा पोस्ट कन्नड जिल्हा छत्रपती संभाजीनगर तसेच ट्रक क्रमांक एम एच वीस ई एल शहाण्णव ब्याण्णव वरील चालक नामे सचिन बाळासाहेब पवार तीस वर्ष राहणार खातखेडा तालुका कन्नड जिल्हा छत्रपती संभाजीनगर असे सांगितले त्यांना ट्रक मध्ये काय माल विचारणा करता ट्रक क्रमांक एम एस तेवीस नव्याण्णव शून्य शून्य हि चार अजिंठा येथून नितेश गांधी राहणार नागपूर यांच्या तांदूळचा माल असून ट्रक क्रमांक एम एच अठरा बी जी एकोणवीस अकरा व एम वीस ईएल शहाण्णव ब्याण्णव याच्यातील तांदूळ हा ट्रान्सपोर्ट कंपनीचे मालक वसीम राहणार छत्रपती संभाजीनगर यांचा असून तीनही ट्रकमधील माल हा गुजरात राज्यात घेऊन जात असल्याचे त्यांनी सांगितले त्यांना सदर घेऊन जात असलेल्या तांदुळाच्या मालाचे वैध पावत्यांबाबत विचारणा केली असता त्यांच्याकडे वैध पावत्या नसल्याचे दिसून आले तसेच पथकाने ट्रकमधील मालाची तपासणी केली असता त्यात विविध रंगाच्या तांदूळ भरलेल्या गोण्या मिळून आल्या गोण्यांवर कोणत्याही कंपनीचे लेबल नव्हते तसेच गोड्यांमधील तांदुळाची पाणी करता तो साठवणूक केलेला रेशनचा जुना तांदूळ असल्याचे मिळालेल्या गोपनीय माहितीप्रमाणे दिसून आले त्या अन्वये नमूद तीनही इसमांना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने ताब्यात घेतले सदर तीनही ट्रकमधून एकूण आठशे छप्पन्न क्विंटल रेशनचा तांदूळ व वाहन असे मिळून त्रेपन्न लाख शहात्तर हजार सहाशे तीस रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात स्थानिक गुन्हे शाखेला यश मिळाले त्या अन्वये आरोपी विरुद्ध विसरवाडी पोलीस ठाणे येथे गुन्हे रजिस्टर नंबर एकशे पन्नास ओबलीक दोन हजार पंचवीस जीवनावश्यक वस्तू अधिनियम एकोणीसशे पंचावन्न चे कलम तीन व सात प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलाय सदर कामगिरी नंदुरबार जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री श्रवण दत्त एस पोलीस अधीक्षक आशित कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक हेमंत पाटील पोलीस उपनिरीक्षक मुकेश पवार पोलीस हेड कॉन्स्टेबल राकेश वसावे जितेंद्र तांबोडी बापू बागुल पोलीस नाईक जितेंद्र तोरवणे पोलीस कॉन्स्टेबल राजेंद्र कटक यांनी केली आहे